तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब व फेसबुक या चॅनलवरती. तर मित्रांनो, अं, समस्त सकल गुजर समाजातर्फे भाऊसो मान्य नामदार आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर तुम्ही वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ पाहिले असतील, part one, part two, part three. तर आपले जे अं, लाडके भाऊसो मान्य नामदार गुलाबरावजी पाटील आहेत, स्वच्छता व पाणी पुरवठा मंत्री तथा अ, पालकमंत्री जळगाव जिल्हा यांचा आता भव्य दिव्य सत्कार समारंभ होणार आहे. तर आता आपण जाणार आहोत मंडपात. चला तर मग माझ्यासोबत तो भव्य आणि दिव्य असा सोहळा पाहण्यासाठी.
सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. एकदा टाळ्यांच्या.
सर्व वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार. कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत आणि खरं तर कार्यक्रमाची सुरुवात आपण कुठल्या शुभगीतांनी करत असतो. प्रत्येक स- संस्कृतीमध्ये एक प्रथा असते. आपल्या भारतीय संस्कृतीत एक प्रथा.
कधी कधी मला असं वाटतं की भाऊंसमोर कायच शाय-, सा-, शायरी सादर करावी, कारण भाऊंपेक्षा मोठा शायर आपल्यामध्ये उपस्थित नाही. आजच्या कार्यक्रमात आपण सगळे इकडे उपस्थित राहिलो आणि त्यासाठी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. पण त्याआधी आजचा कार्यक्रम का आहे, कशासाठी आहे आणि असा कोणता तो विजय आहे जो फक्त भाऊंचा नाही तर पूर्ण समाज बांधवांचा आहे, समाजातल्या एकाचा नाही तर संपूर्ण पोट जातीचा आहे, याबद्दलच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, आजच्या कार्यक्रमाचं खरं प्रास्ताविक तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी स्टेजवर बोलावू इच्छिते प्राचार्य डॉक्टर डी आर पाटील सरांना. सर, कृपया स्टेजवर यायचं आहे आणि आजच्या या कार्यक्रमाचा खरा मुद्दा काय आहे, खरं प्रास्ताविक काय आहे, कृपया सर्व उपस्थितांपर्यंत पोहोचवायचं.
आदरणीय.
सर्व तमाम गुजर समाजातील बंधू आणि भगिनींनो, आणि ज्यांचा सत्कार आपण करू पाहतोय असं सर्वांच्या हृदयस्थ असलेलं, सर्वांना आपलंसं वाटणारं आणि आपला माणूस आहे म्हणून हक्कानं बोलावलेलं आणि आपण सुद्धा त्यासाठी हक्कानं उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांना असं आदरणीय असं आमदार साहेब, नामदार साहेब गुलाबरावजी पाटील, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले त्यांचं सर्व कुटुंब आणि तमाम विद्वतजन हो. खरं म्हणजे या सत्कारामधला सगळ्यात महत्त्वाचा माणूस असा आहे की या सत्कार करणाऱ्यांचा सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन अशासाठी केलं पाहिजे की भाऊंचा सत्कार तर सगळे लोक करणार आहेत, पण ज्यावेळेला एखादा माणूस पुढे जातो त्यावेळेला त्याच्या कुटुंबाचा जो त्याग असतो त्या कुटुंबालाच माहिती असतो. आणि म्हणून त्या कुटुंबाचा जो त्याग आहे त्या त्यागासाठी म्हणून का होईना त्यांना व्यासपीठावर बोलवणाऱ्या सगळ्या आयोजकांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि पहिल्यांदा मला सांगू देत की मराठीमध्ये एक चांगलं असं एक गाणं आहे भाऊ, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तर इथं सगळ्यांना जे झाले त्यांना सगळ्यांना असं वाटतंय की तुम्ही नामदार झालात, पण आम्ही पण आमदार झाल्यासारखं वाटण्यासारखा हा कार्यक्रम झालाय आज. आणि त्याच्यामुळे ह्या ज्या भावना आहेत या फक्त माझ्या एकट्याच्या नाहीत, ह्या सगळ्या समाजाच्या भावना आहेत, म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. कारण हा प्रवास जो सुरू झाला तो आपण आमदार झालात आणि मग ज्या दिवशी आपल्या मंत्रिपदाची शपथ घेणार हे ज्या वेळेला आम्हाला कळलं त्या दिवशी पहिल्यांदा या सगळा जो काय प्रकार आला हा सोशल मीडियावर आला आणि अनेक लोकांनी सोशल मीडियाला जरी द्वेष दिलेला असला तरी समाजाच्या सोशल मीडियावरून पाठल्या जाणाऱ्या पोस्ट आणि त्या पोस्टमधून मग हळूहळू एक विचार उद्भवायला वर यायला लागला की जर आपल्याला सत्कार करायचा असेल तर मग चोपड्यासारखी चांगली जागा नाही. आणि मग चोपड्यातली सगळी मंडळी एकत्र येऊन कोणी आर्थिक सहाय्य केलं असेल, कोणी विचारांचं सहाय्य केलं असेल, कोणी वेळ दिलेला असेल, कोणी आपले परिश्रम दिले असतील, कोणी नवीन नवीन आयडिया सुचवले असतील आणि मग हळूहळू सगळा एक संघ एकट एकवटत जाणारा एक समाज एकत्र गोळा झालीत, समविचारांची माणसं एकत्र आलीत आणि त्याच्यातून एकाने दुसऱ्याला सांगितलं, दोनने चारला सांगितलं, चारने आठला सांगितलं, ज्याला विज्ञानामध्ये अव्हलांच असं म्हणतात. या अव्हलांच या प्रोसेसने हे मल्टिप्लिकेशन होत गेलं आणि दोनचे चार, चारचे आठ, चारचे चारचे आठ, आठचे सोळा आणि सोळाचे बत्तीस, बत्तीसचे चौसष्ट केव्हा झाले हे कळलं नाही. प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे याच्यामध्ये हातभार लावला आणि मग हा त्याचं फलस्वरूप म्हणून आज संध्याकाळच्या वेळेला आपण या ठिकाणी एकत्र येतो आहोत. खरं म्हणजे हा जो परिसर आहे, आपण मोठे नशीबवान आहोत. याचं कारण असं आहे की सगळा गुजर समाज हा जो बस-, बसलाय तो दोन सूर्यकन्यांच्या मध्ये बसलेला आहे. एका बाजूला सूर्यकन्या तापी आहे आणि दुसऱ्या बाजूला सूर्यकन्या यमुना आहे. त्या दोघांच्या मध्ये असलेल्या ह्या सुपीक प्रदेशामध्ये आपण आहोत. आणि ज्या वेळेला समाजाची नदी आहे, ही समाजाची नदी ज्या वेळेला वाहायला लागते त्यावेळेला ती मधासारखी गोड असते, तिला खळखळ असा आवाज कुठं होत नाही, ती संत वाहते आणि संत वाहत असताना आपले दोन्ही किनारे ज्याप्रमाणे नदी समृद्ध करत जाते तशी ही समाजाची नदी पण समृद्ध करत जाते. तिच्या आजूबाजूला संस्कृती वसत जाते आणि त्याच्यातून माणसं मोठी होत जातात. या मोठ्या झालेल्या माणसांना व्यक्त करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं म्हणजे हा प्रदेश हा काप आपला गुजर केळीसाठी प्रसिद्ध आहे. केळी जेवढी मुला केळी जेवढी गोड आणि कापूस जेवढा मुलायम तेवढ्या मुलायम आणि गोड स्वभावाची ही माणसं ही एकत्र येऊन आज आपल्या आपल्यातला एक मोठा झालेला माणूस म्हणून आपल्याकडे ज्या आशेने पाहतायत त्या आशेचं प्रतीक म्हणून आज या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत.
कार्लाईस एका ठिकाणी असं म्हणतो की ज्या वेळेला लहान लहान माणसांच्या मोठ्या मोठ्या सावल्या पडायला लागतात त्यावेळेला सूर्यास्ताची वेळ झाली अशी असं मानले जातं. अशा काळामध्ये समाजातली काही जी जिवंत प्रकाश बेट आहे की ज्यांच्यामुळे कळायला लागतं की एखाद्या माणसाचा पोरगा जर बेरोजगार असेल तर तो आपला पोरगा बेरोजगार आहे असं एखाद्या माणसाला वाटणं, समाजातल्या एखादा जर आजारी असेल तर त्याला नुसता फोन केला तरी त्याच्या त्याच्यामुळे आपल्या दाराशी अँब्युलन्स येऊन उभी राहील याचा विश्वास वाटणं, एखाद्या गावामध्ये पाण्याची टंचाई असेल तर नुसता फोन केला आणि चार माणसं जाऊन भेटलीत तरी आपल्या गावातली पाण्याची टंचाई दूर होऊन जाईल असं वाटणं, या विश्वासानं जे एखादा माणूस ज्या वेळेला उभा राहतो त्यावेळेला तो समाजाचा कारभारी बनून जातो. कारण ज्या वेळेला एखादा माणूस ज्यावेळेला घर सोडून बाहेर पडतो त्यावेळेला तो पहिल्यांदा गावाचा, नंतर प्रांताचा, नंतर राज्याचा आणि नंतर देशाचा होऊन जातो. आम्हाला माहिती आहे आपण गावातून बाहेर पडलात, प्रांतातून बाहेर पडलात, राज्यातून बाहेर पडलात, पुढची अपेक्षा आमची पूर्ण देशाच्या होऊ शकेल अशा आम्हाला अपेक्षा आहे. म्हणून आम्ही आमच्या वतीने आपल्याला याच्यासाठी शुभेच्छा आजच देऊन ठेवतोय. खरं म्हणजे हे जनरेशन एक्स आहे, कारण एकोणीसशे नव्वद नंतर जे जनरेशन आलंय ते जनरेशन एक्स म्हणून आपण ओळखतो. ही नवीन पोरांच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि समाजाचं जे भान पाहिजे ते भान काही नाही असं सगळ्या पालकांची तक्रार असते. अशा वेळेला या समाजाला एकदा कळू देत की प्रत्येक माणसाला या समाजातून की मंत्रांच्या ठाई प्रचंड सामर्थ्य असतं, ते साधनेनं जागवावं लागतं. एखादा माणूस ज्या वेळेला तीस वर्ष तीन वेळा एखाद्या वेळेला मंत्री होतो, पाच वेळा एखाद्या वेळेला आमदार होतो, त्यावेळेला फक्त ती तीन वेळा तीन वर तीन वेळाची आमदारकीचं निवडणूक किंवा पाच पाच तीन वेळा मंत्रिपदाची कारकीर्द एवढी नसते. त्याच्या आधीची तीस वर्षाचा इतिहास असतो आणि त्याच्यानंतरच्याही पंचवीस तीस वर्षाचा त्याचा त्याग असतो. त्या त्यागातून हे अनुभवायला येतं. हे या समाजाच्या पुढे यावं हा त्याच्या मागचा आपला सत्कार करण्यामागचा मोठा उद्देश आहे की समाजाला कळू देत की असा एक माणूस की तो जमिनीतून उगवला आहे. कारण आम्ही आम्ही सगळी माणसं, आपला जो पूर्ण गुजर समाज आहे हा कृषी प्रधान जमीन समाज आहे. याच्यामध्ये जर जमिनीत बी गाडलं तर या बीला गुरुत्वाकर्षणाला चॅलेंज देण्याचं या बी मध्ये सामर्थ्य असतं आणि तो गुरुत्वाकर्षणाला चॅलेंज देऊन एक मोठं रोपटं तयार करण्याचं, त्याच्यातून हजारो बियाणं तयार करण्याची ताकद या शेतीच्या समृद्धीच्या या समाजामध्ये आहे. या समाजातल्या पोरांना कळू देत, हे नवीन जनरेशनला कळू देत की असा एक माणूस की जो सर्वसाधारण एकटा गावातून निघाला आणि आज महाराष्ट्राचा मंत्री एकदा नव्हे, दोनदा नाही तर तीनदा हा माणूस इथं उभा राहिलाय. आणि मग हे कशासाठी तर सामू असं म्हणतो एका ठिकाणी की if you know the why of the life there is no question of the how of the life. जर मला माहिती असेल की मला आयुष्यात काय करायचंय हे जर माहिती असेल तर कसं करायचं हे माहिती गरज पडत नाही.
जर मग माझ्यावर दोन कोट आहेत का दोन कार आहेत याची गरज पडत नाही. एक माणूस बाहेर निघतो, मी समाजासाठी झटेल म्हणून म्हणतो, आयुष्यात ते तीस चाळीस पन्नास वर्ष लावून देतो आणि त्याच्यातून आमदार आमदार त्याच्यानंतर मंत्री आणि एकदा दोनदा नाही तीन वेळा होऊन जातो. हे समाजापुढचं एक उदाहरण आहे. हे उदाहरण या तरुण जनरेशनला कळावं याच्यासाठी आज आम्ही आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. खरं म्हणजे माणूस हा हा सामाजिक प्राणी आहे. त्याला स्वतःच्या अनुभवांनी समृद्ध होण्याबरोबर इतरांच्या अनुभवांनी समृद्ध व्हायला आवडतं आणि त्या हिशोबाने आपण या ठिकाणी आपल्या अनुभवांनी समृद्ध करण्यासाठी म्हणून आपल्या आम्ही या ठिकाणी आपले आपलं भाषण न ठेवता आपल्या आपल्या बरोबर प्रगट मुलाखत ठेवली आहे. आपले अनुभव आम्हाला शेअर आपण शेअर करणार आहात. आणि म्हणून या ठिकाणी शेवटी एवढंच म्हणतो की उपनिषदांमध्ये असं म्हटलंय की ओम सहनावतु सहनौ नतु सव्यम करवावही तेजस्विना वदी तमस्तु मा विद्विषावही. तुमच्यातलं तेज आमच्यात येऊ दे, आमच्यातलं तेज जे असेल ते तुमच्यात जाऊ दे. त्याप्रमाणे या तरुण पिढीला आपल्यातलं तेज अर्पण करण्यासाठी म्हणून हा जो काही आमचा कृतज्ञता सोहळ्यातला जो सत्कार आहे हा आपण स्वीकारावा. हा नागरी सत्कारातून जाऊ देत. महाराष्ट्रातल्या माणसांची आपल्याला हे आहे की आपण जी आटकेपार दोंडे झेंडे लावणाऱ्यांच्या ह्या जमातीमध्ये आपण सामील आहोत. आटकेपार झेंडे आपले लागू देत. या शुभेच्छांसहित सर्व समाजातर्फे आपल्याला अभिष्ट चिंतन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. Thank you very much.
संपन्न करूया. आदरणीय भाऊंनी गेली पस्तीस वर्ष राजकारणामध्ये सक्रियपणे आपण कार्यरत आहात. सुरुवातीच्या काळामध्ये शाखा प्रमुख म्हणून आपण सुरुवात केली आणि आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ज्या महत्त्वाचे काही लोक आहेत त्यात आदरणीय साहेब आपण स्थान प्राप्त केलं. एक भावनिक गुजर समाज हा आध्यात्मिक विचारसरणीचा आहे, त्यामुळे राजकारणात कार्यरत असलेली व्यक्ती सुद्धा राजकारणात राहून जर लोकांची कामं करत असेल तर त्याला संतांचं स्वरूप प्राप्त होतं. आणि म्हणून आपल्या स्वागतासाठी आदरणीय गोकुळ पंढरीनाथ पाटील आदरणीय आबांनी तुकोबाचा वेश माळा आणलेली आहे. मी आदरणीय आबांना विनंती करतो की आपण कृपया स्टेजवर येऊन आदरणीय भाऊंचं तुकोबाची पगडी परिवारातले सर्व सदस्य यांनी यायचंय आणि स्वागत करायचंय.
राजकारण झालं, समाजकारण झालं, आता हभप बनावं अशी इच्छा घेऊन आमचे गोकुळाबा येत आहेत. तुकोबांची माळ, पगडी आणि वारकरी संप्रदायाचा सन्मान घेऊन. सर्व मान्यवरांना विनंती आहे की गोकुळाबांकडून हा सन्मान स्वीकार करावा.
ताई मायाताई आपणही यावं, ताईंना विनंती करतोय आपण बसून राहा. हा, बर ठीक आहे, ठीक आहे, बसून राहा, महिलांनी बसून राहा.
अत्यंत विरळ असलेला असं हे हार, तुळशी हार आणलेला आहे आदरणीय आबांनी, तुकोबाची पगडी आणलेली आहे. तर तुझी चरण सेवा पाहिन गामी या अभंगाप्रमाणे आदरणीय भाऊंचा सत्कार होतोय. टाळ्यांच्या गजरात आदरणीय भाऊंचं सहर्ष हार्दिक स्वागत.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
धन्यवाद. यानंतर
आमच्या आयोजकांचं म्हणणं आहे की लोकांच्या टाळ्यांचा आवाज येत नाही, शेवटून टाळ्या आल्या पाहिजेत, इतक्या जोरात की गुलाब भाऊंपर्यंत पोहोचल्या पाहिजेत की किती लोक आहेत जे त्यांच्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
यानंतर आदरणीय भाऊंना घेऊन जाण्यासाठी सदैव आपल्या घराला, कुटुंबाला, परिवाराला सोडून सदैव आपण बाहेर असताय. तेवढे परिवारातल्या सदस्यांचं मोठं योगदान आहे. तेव्हा आपल्या धर्मपत्नी आदरणीय माईताईंचा या ठिकाणी सत्कार होईल. मी आदरणीय इंदिराताईंना विनंती करतो की आपण आदरणीय मायाताई, आदरणीय गिरिजाताई, भाऊंच्या भगिनी यांचाही आपण सत्कार करावा ही नम्र विनंती. आदरणीय इंदिराताई.
खरं तर भाऊंच्या धर्मपत्नी कधी कोणत्या कार्यक्रमात दिसत नाही किंवा कुठेही त्यांना लाईमलाईटमध्ये यायला आवडत नाही. अगदी साधी विचारसरणी, साधं राहणीमान आणि अशा या भाऊंच्या धर्मपत्नी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचा आम्ही सर्व सकल गुजर समाजाकडून स्वागत करतो.
आपले स्वागत होईल. आदरणीय एकनाथ यांना विनंती करतो, भाऊजींचं आपण स्वागत करावं. त्यानंतर रोशन पाटील सर यांनी स्टेजजवळ येऊन जायचं. स्वागतासाठी कृपया यायचं आपल्याला विनंती. हो, त्यानंतर पुढे साईंगू साहेब तयार राहायचं आग्रहाची विनंती. स्टेजवर थांबा. आदरणीय अमोल दादा, चंद्रशेखर दादा अमोल दादांचा सत्कार करतात, स्वागत करीत आहेत. सत्काराचा कार्यक्रम एकत्रित नंतर होईल. त्यानंतर आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पावलावर पाऊल देत आदरणीय प्रतापरावजी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी कामं आपण केलीत. मी विनंती करतो या थोडा आवाज वाढवा. आदरणीय नाना साहेब, आदरणीय विक्रम दादांचा सत्कार आहे. विक्रम दादांचा सत्कार आदरणीय साई आपण करावा अशी विनंती करतो. स्टेजवरच्या मंडळींनी कृपया पटकन तात्काळ तयार राहायचं. कृपया मंडळाच्या अध्यक्षांना आमंत्रित केलेलं होतं, नोंद घ्या. वैयक्तिक सत्कारासाठी उभं राहायचं याची नोंद घ्या कृपया विनंती. वैयक्तिक सत्कार नकोय. कृपया सामूहिकरित्या सत्कार नाहीये. अध्यक्षांना आपण आमंत्रित केलं होतं, नोंद घ्या प्लीज. यानंतर आदरणीय व आदरणीय दिलीप नाना माननीय विकी दादांचा सत्कार करतायत. घ्या पटापट, घ्या पटापट. विकी दा पुढे या.
नामदार गुलाबभाऊ साठी स्टेजवर विनंती करते संगीताताईंना, संगीताताईंनी स्टेजवर यायचं आहे ममताताईंचा स्वागत करण्यासाठी.
हा, संगीताताईंना विनंती करतो की आपण आदरणीय निकिताताई अर्थात रिंकूताई, यानंतर दोघेही सुनबाया आदरणीय ममताताई व प्रेरणाताई, सगळ्यांचा सत्कार एकदा करून घ्या, कृपया स्वागत करून घ्या. या पुढे या ताई.
भाऊना सन्मानपत्र दिरात. तुम्हाला आम्हाला समजा गुजर समाजનું भूषण मंत्री गुलाब भाऊ राम राम. आज अख्खा गुजर समाजकडून यहाँ तुम्हारो सत्कार हुई रे, तिनो आमनं गैरो आनंद. आणखी काय सांगू, अभिमान मी वाटी रे. भाऊ तुम्हाला गुण स्वभावनो कौतिक करो तेवढं कमीच होईल, पण आज खरी सांगू का, तुम्हारामुळे समाजनं राज्यभरमा मोठी प्रतिष्ठा बी भेटी गई. भाऊ समाज आपलं मोठं सर आणि तिनमा तुम्ही गुणवान कीर्तिवान जायात, तिनामुळे हाई जे डंको वाजी रे ते तुम्हाला कामनी बी पावती सर. मंत्रिमंडळमा गजन मंत्री सतस, पण तिसरी खेपना भेटेल पालकमंत्री पद हाई सगळा जळगाव जिल्हानु गुजर समाजसाठी भूषण सर. तिनामुळे हरेक गुजर तरुण कार्यकर्त्यांना असू वाटस, तिनासाठी भाऊ गुजरात भाषामा शब्द बी अपुरा पडतील. गुजर समाज आज तुम्हाला खास कौतिक करी रही, तिला मागे पंढरीनो पांडुरंग आशीर्वाद तुम्हाला पाठ मागे सर. संसारमा आईसन नाव कमावनो सर्वांना नाही जमतो भाऊ. तुम्हाला संसारनी घडी बी बटाडी चोपडामा दोन्ही बहनो गणे भाषा गणे काय नांदी राहत हाय तुम्हाला वाडवडीलसनी माय बापसनी मोठी पुण्याई सर. भाऊ घरनी लक्ष्मी सौभाग्यवती मायाबाई आपको तुम्हाला दोन लाल प्रताप भाऊ विक्रम भाऊ इसनाकडे देखो तर कसं वाटत जसं राम लक्ष्मणनी जोडी सर. पाहिजे सारखा गावमा रहीसन भाऊ तुम्ही सर्वांना मरण धरण सुख दुखनी बी सर्वांनी काळजी लेल सर. मनीसन हाई मंत्रीपद तुमनच शोभिसन दिसत इनी शान अशी रहो भाऊ तुम्हाला हातेवरी लोक सुख कल्याण हो इनासाठी इटोबा रुक्माई पान हाईज मागणू सर. देवबा आम्हाला गुलाब भाऊन सुखी ठेवजो, तिनी आलपाल कायम मजामा ठेवजो. भाऊ अंको मोठा होत बट्टा गुजर समाजनी हाई इच्छा सर. जय गुजर जय गुजर सकल गुजर समाज.
धन्यवाद. यानंतर सकल गुजर समाजाच्या वतीने या ठिकाणावर मी नाम उद्घोषित करतो, त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आणि साहेबांचा सत्कार करा. यांनी कृपया स्टेजवर यावा आग्रहाची विनंती. संजय पाटील, मोहन पाटील, सगळ्यांनी कृपया शांततेत सत्कार करावा. दोघं बाजूला उभे राहा.
समस्त सकल गुज्जर समाजातर्फे भाऊसो मान्य नामदार श्री गुलाबरावजी पाटील साहेब, स्वच्छता व पाणी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री जळगाव जिल्हा यांचं भव्य दिव्य सत्कार समारंभ, स्वागत समारंभ तुम्ही Manoj Patil Vlogs या यूट्यूबच्या माध्यमातून पाहू शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नंतर Manoj Patil Vlogs या यूट्यूबवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ही नम्र विनंती. अ, जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की मारा Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करो, कारण की मला अजून अशी नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा भेटेन आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करूस. धन्यवाद. आता जो शेवटचा पार्ट राहिलेला आहे भाऊंची मुलाखत, ते लवकरच मी आता अपलोड करणार आहे. Thank you for watching.